मुंबई येथील आंदोलनामध्ये सोलापूर शहर जिल्ह्यामधून पन्नास हजार मराठा समाज बांधव रवाना होतील, अशी माहिती सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी दिली आहे.
वीस जानेवारीपासून मुंबईत मनोज जरांगे पाटील हे बेमुदत आंदोलन करणार आहेत. या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजातर्फे छत्रपती शिवाजी प्रशालेच्या सभागृहात विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध विषयांसह नियोजनासंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा यावेळी झाली. समन्वयक माऊली पवार यांनी सोलापूर शहर जिल्ह्यातून सुमारे पन्नास हजार मराठा समाज बांधव रवाना होणार असल्याचं सांगितलं.
ठिकाणी वीस जानेवारीला मुंबईच्या दिशेनं कशा पद्धतीने निघायचं, प्रत्येक तालुक्यातील लोक कसे येणार त्याचं नियोजन करण्याची ही बैठक होती. येणाऱ्या काही दिवसामध्ये पंचायत समिती गण, जिल्हा परिषद गट प्रत्येक वार्डातून जनजागृती करत प्रत्येक घरातून जे जे मराठ्यांचं घर आहे त्या प्रत्येक घरातून एक माणूस हा मुंबईच्या दिशेनं आला पाहिजे असं आवाहन करतोय.
मुंबईत अथवा अन्य ठिकाणी जर मराठा बांधवांवर कारवाई झाली तर महिलांनी खासदार आमदारांच्या घरासमोर ठिय्या मारावा असंही ते म्हणाले.
कुठला आमच्या मुंबईच्या आंदोलनाला जात असताना पोलिसांनी अडवणूक केली, पोलिसांनी अटक केली किंवा आमचं आंदोलन स्थगित करण्याचा प्रयत्न केला तर महिलांना असं आवाहन करतोय की तुम्ही त्या त्या मतदारसंघात आमदारांच्या घरी जाऊन बसायचा, जोपर्यंत आपलं आंदोलन आणि आरक्षणाचा निर्णय होत नाही तोपर्यंत आपण त्या आमदारांच्या घरातून उठायचे नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या वीस तारखेला सोलापूर शहरातून प्रत्येक तालुक्यातून पन्नास हजार प्रत्येक तालुक्यातून आणि सोलापूर जिल्ह्यातून आतापर्यंत मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनात हा जिल्हा कधीच पाठीमागे नव्हता. येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्राच्या महाकुंड यज्ञामध्ये, आरक्षणाच्या महाकुंड यज्ञामध्ये या जिल्ह्यातून पाच लाख मराठे मुंबईच्या दिशेने जातील.
यावेळी पुरुषोत्तम बर्डे, पद्माकर काळे, राजन जाधव, प्राध्यापक गणेश देशमुख, विनोद भोसले, सोमनाथ राऊत, मतीन बागवान, दत्तात्रय मुळे, श्रीकांत डांगे यांच्यासह मराठा समाज बांधव आणि भगिनींची उपस्थिती होती.